अजय सर, तुम्ही काय बोलू शकता?
आज बऱ्याच दिवसांनी आम्ही सर्वजण एकत्र आहोत आणि खूप बरं वाटतंय की आज आमच्या सर्वांची एकत्रित पार्टी होणार आहे.
कुठे राहिला निलेश? असं काय करतो हेमंत?
आणि मला असं झालं की कधी तो मेनू तयार होतोय आणि आमच्या समोर आमचे सर्व मित्र एकत्र येऊन
काय असं थोडी असतं, आयोजकच एवढं लेट झाला तर कसं होईल?
अरे सगळं सामान पण ठेवलंय.
पार्टीची मजा घेत.
खरं तर नियोजन पाहिलं तर निलेश सरांना मी धन्यवाद देऊ इच्छितो, कारण की भरपूर दिवसापासूनचा प्लॅन आज सक्सेस होणार आहे आणि त्या दिवसाची आज आम्ही वेटिंग करत होतो आणि सर्वजण एकत्र येऊन जो आनंद भेटतो तो कशात नाहीये.
ना भूतो आणि भविष्य आपल्या ग्रुपमध्ये तरी एक नंबर पार्टी झालेली आहे निलेश सरांची.
वा वा वा, टाळ्या टाळ्या, वो वो वो. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा आहे आणि कोण कोण आहे ते समजेल. चला दाखवूया तुम्हाला, पहिले दाखवतो. आज अचानक भयानक झालेली पार्टी. हे आपले अजय सर आहेत पहिले तर. थांबा थांबा, क्लिअरिटी नाही. हां, अजय सर आहेत आणि आमचे कुक, आजचे कुक शरद दादा, हेमंत मामा आमचे आहेत.
त्याच्यावर काय याच्यात किती लॉलीपॉप असते?
काय माहिती आपल्याला माहिती.
ह्यो घेऊ का ह्यो घेऊ?
एवढाच मोठा घ्यायला लागेल.
एवढाच मोठा घ्यायचा का?
शरद दादा कुक आहे. काय काय मांदेली आहेत, लॉलीपॉप आहे, आणि अजून काय काय आहे?
आता तेलावर आहे ना, तेल किती आणतो त्यावर आहे.
कोंबडं कुठे आहेत आपले?
कोंबडा येते आता अजून.
कोंबडं काय कोंबडं येतात.
नाही, नाही, तेल किती आणतो
ये बघा कुक, काय टाकू काय माहितीच नाही, वाटायला होतं वाटतंय.
काय?
तर अशा प्रकारे अजून मंडळी येणार आहे. ब्लॉग कसा होतोय बघूया, मजा तर येणार आहे. तर अजय सर, तुम्ही काय बोलू शकता?
आज बऱ्याच दिवसांनी आम्ही सर्वजण एकत्र आहोत आणि खूप बरं वाटतंय की आज आमच्या सर्वांची एकत्रित पार्टी होणार आहे.
कुठे राहिला निलेश? असं काय करतो हेमंत?
आणि मला असं झालं की कधी तो मेनू तयार होतोय आणि आमच्या समोर आमचे सर्व मित्र एकत्र येऊन
काय असं थोडी असतं, आयोजकच एवढं लेट झाला तर कसं होईल?
अरे सगळं सामान पण ठेवलंय.
पार्टीची मजा घेतील.
त्याच्याकडेच आहे सगळा.
अजून तर कोण आला नाही. मेन
हे प्रवीण सर आले, एंट्री झाली.
प्रवीण, हा प्रवीण सर आले.
रेड पिक्चर पाहिलं ना अजय देवगणचा?
सनी देओल आहे ना, त्या
अरे तुमचा आयोजक कुठे आहे? काय समजतच नाही.
आयोजकांना पत्ता नाही, आलं.
निलेश,
ते काढलंय, सांग त्याला.
अरे वराड येऊन फायदा नाही, नवरदेवाच नाही तर लग्न लावायचं कुणाशी?
काय आणलंय? बोल ना. हे बघा खतरनाक. हे बघा आमचे
अरे काय यार, कंटाळले इथे, कंटाळले. बरं माझ्याकडे दूध पण नाही तर चहा ठेवला त्याच्याकडे.
मिस्टर प्रवीण सर. प्रवीण सर दुसरं काय नाही बोलत, कारण बोललं तरी पण आपण कट करतो, पण त्यापेक्षा प्रवीण सर बोललेलंच चांगलं.
ये लवकर चल,
ये ये.
तर मग कसं आजचं काय वातावरण?
आजचं खरं तर नियोजन पाहिलं तर निलेश सरांना मी धन्यवाद देऊ इच्छितो, कारण की भरपूर दिवसापासूनचा प्लॅन आज सक्सेस होणार आहे आणि त्या दिवसाची आज आम्ही वेटिंग करत होतो आणि सर्वजण एकत्र येऊन जो आनंद भेटतो तो कशात नाहीये. आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व आपल्या मित्रग्रुपने शुभेच्छा दिलेल्याच आहेत.
धन्यवाद धन्यवाद त्यांच्या वतीने.
आणि
हाय, से हाय, कशी आहेस?
आम्ही रील्स बघतो सांग.
बघते. हा, आज ती ब्लॉग मध्ये पण आली. तर निलेश दादा आलेले आहेत, तर सामान घेतो पहिला. मग काय बाय, कशी आहेस तू? कशी आहेस तू? अरे लाजते. चला, अजून काय आहे का? जोरात पार्टी आहे आज. मग बघ बाईने मग काय आणलं. मग काय, चल चल जाऊया, सामान घेऊ. तुम्हाला तिकडे गेले भेटू. कसले छोटे मोठे काम आम्ही करतात. हे बघा, अशा पोकल्या चालायला घेतल्या, खतरनाक काम आहे. तेल बिल तापलाय. कांदा मी केलं ना, मी भरलं ना, कोणी बोलायला नाही, मी पण काम केलं बरं आहे का ना? मग कधी का आणलं? मी काय करतो हो सर?
आम्ही कोथिंबीर कापतोय.
प्रवीण सर. हो या मांदेली झाल्या. इकडे काय लॉलीपॉप झोरबीनचं लॉलीपॉप.
होतोय. जोराबींचं नाव काय घेतो राहिलं?
ब्रँड ब्रँड आहे शेवटी, घ्यायला पाहिजे. यार आहे का तू?
वाया गेला बाय.
सर आपण फिरायला जाणार आहे ना, सांगू बा कुठे जाणार आहे, आम्ही फिरायला जाणार आहे. कधी आता जाऊ कधीतरी सर.
शाकाहारी घ्यायला भेटत.
चालेल, बॅगीत भरून नेऊ माटान.
एवढं होतं.
100% पोहोचवतो. हवा पार्टी दिली हेच बासे. बाय. काय आज काय काय खाशील तू?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप खासाठी आली खास स्पेशल तुला आणलं डायरेक्ट 2 किलो. आवडतो का? पक्क काम आज. हा हा.
स्टार्टरसाठी.
हे बघा पोकल्या झाल्यात आपल्या.
छान अशा पोकल्या आपल्या तयार आहेत.
खतरनाक.
आता आपण ना सोडणार आहेत लॉलीपॉप.
लॉलीपॉप पुढे हे बघा लॉलीपॉप खतरनाक काम आहे रे श्रद्धाला. बघा कोणी ऑर्डर द्यायचा असला तर देऊ शकता बिंदास.
मकानी शेंग,
इकडे आपण मक टाकले,
इकडं
मकानी शेंग.
मके आणि शेंगा.
जोरातच सोय डायरेक्ट. हे बघा मका आणि शेंगा आहे, शेंगा.
पार्टीसाठी खूप पदार्थ आहे.
हे म्हणून मामा इकडे कांदा कापतो. हे बघा डोले जमलं.
मागे पण भरवायचं माझं काम होतं.
हे बघा. काय म्हणता, लक्ष ठेवायला आपले अजय सर. यस यस हा. अरे काय पाहिजे? या कल्पेश भाई पण आलाय, सनी दादा पण आलाय. सनी दादा काय गप आहेत?
तरी दादा welcome.
या welcome. या लेट कसा काय झाला तू?
हे स्वराज सिनियर केजीला आहे.
डायरेक्ट का आला आलाय आज संपलं पण मला माहितच नव्हता.
हो, स्वराज सिनियर केजीला आहे.
नाद करते काय केला पाहिजे बाबा. नुसतं पॅकेट पडतो, आरतीची पॅकेट आहे ती.
बाजूची आहेत का? अरे आपण आणू तर आपण सोडली रे.
खा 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 खा.
रास आलू
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गपचूप गंडवतो मला. असती असती खातोय का काय करतोय? या अच्छा बाई काम करायला लागलाय, थांबा. चला 5 का 1, 10 का 2. बाईची बॉडी बिडी झाले रे, बायसेप दाखव बाई. थांब थांब, ये वाघ ये, अरे अरे ये ले. पाऊस पडतोय म्हणून, नाही तर आता बॉडी दाखवली असते बाहेर जाऊन म्हणा. आमचे कुक मिस्टर शरद विरले.
शरद थापाचा जावाई झाला असता पण मोठा होता राहिला.
थापाजीने मला शिकवलेलं आहे सगळं, त्यामुळं थापाजीची पिल्ले म्हणून मला येतं सगळं.
अच्छा, नाद करते काय?
थापा चायनीज कॉर्नर, माझं नाव सांगायचा, डिस्काउंट द्यायचा.
काय डिस्काउंट आहे बघा. आम्हाला कोण ठेवतोय का आम्हाला कुठं तो वाटण करायला तिकडे ठेवला आम्ही माणूस. तसं काम करू आम्ही, पण जास्त पण आम्हाला नाही जमत.
तरी बाकी बंद करतो आता, बंद करतो.
लालीबाबा आलेले आहेत, घेतले, सुरुवात केले. हे पण वंजारपडची पोरं आल्या. घ्या घ्या सर, तर तू घे. लॉलीपॉप सारखंच झालं तू पण.
माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता.
<laughs> सेम सेम काय बोल हे बा?
प्लेट मध्ये टाक ना अशी.
कसं कसं झालंय?
गरम आहे.
गरम आहे. यो बा.
लय गरम आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10. अच्छा, भरपूर पब्लिक आले. तुम्ही पण खाल्ला तिथं बसून.
इकडे आहे ना.
ना भूतो आणि भविष्य आपल्या ग्रुपमध्ये तरी एक नंबर पार्टी झालेली आहे निलेश सरांची.
वा वा वा, टाल्या टाल्या, वो वो वो.
आणि पहिल्यांदा आम्ही सनी भवारी आणि कल्पेश बोले यांनी मन भरून लॉलीपॉप खाल्लेले आहेत.
ही गोष्ट खरी.
आता त्याचं पोट बघा, आता त्यांनी लॉलीपॉप एवढं खाल्लेले आहेत ना, तर आपण विचार पण करू शकत नाही. तर तो आता जेवणार नाही. तो आता पक्का रस्ता गेलाय तो.
तो फुगेला आहे.
म्हणजे अमेरिकेचे डोनाल्ड तात्या जसे अमेरिकेला महासत्ता बनवण्याच्या मार्गावर, तसे आमच्या शरद तात्या
तात्या शरद हे
तात्या.
त्या पार्टीला महापार्टी बनवणार.
आमच्या गावातलं थापाजी त्यांचं जावई होता होता राहिलं ते आणि एवढं भारी पोट झालेले आहेत.
पण नेपाळ बुडल्यामुळं शरद वाचलेला आहे.
हा बुडले बुडले बुडले.
नेपाळला जाणार होता तो, पण वाचला. आम्ही पण गेलो असतो, पण आम्ही पण वाचलोय. हे होत, हे पण होत. पण आता कुठे जाऊ?
आता नेपाळला वाटतं हिंदू राष्ट्र म्हणून द्यायला पाहिजे असं वाटतो मला.
कुठे जाणार सांगायला नाही, जाणार आहे कुठेतरी. आपण सोबत आहे. निलेश दादा पण आहे, हे पण आहे.
हिंदू राष्ट्र झालं ना शरद तिकडचं आधार कार्ड घेणार आहे.
निलेश सर असले तर आपण थायलंडला पण जाऊ.
थायलंड 100%, 101% जाऊ म्हणजे जाऊ.
काय
समुद्री प्राणी.
पुढे पुढे.
आली बा, फ्री आहे ना?
अलिबागला आपल्याला बंगला फ्री आहे.
कधी आता?
शनिवारी 3-4 ला निघू ना.
दिवाळी झाल्यावर जाऊ आपण मस्त म्हणजे आरामात. शरदची गाडी आणि दादूची गाडी आपल्या. हा फिक्स सगळी.
100% पीक.
मग बाटली जाते त्यांनी घ्यायची बाट्या. आणि एक कसं वाटतं आम्हाला त्यांचं आज आले आले बघा.
आले आले मला जर
हा.
अजय सर, आजच्या पार्टीविषयी जरा बोला तुम्ही दोन शब्द बोला.
आम्ही पण काय, आम्ही सुरुवात. बोला बोला, दोन शब्द.
सगळ्या गोष्टींचं जे काउंटिंग आहे ते आता निलेश सरांचं वोटिंग मेसेज येईल तेव्हा प्रत्येकाने आपापलं वोट द्या.
ओके भाऊ, तुमचं काय मत आहे?
वोटिंग मेसेज टाकून द्या.
हा, कशी कशी आली पार्टी?
हे नाही खाल्लं.
मस्त, एक नंबर पार्टी.
ते तर नाही. नाही, मला नाही खाल्लं.
हेमंत सर आमचे जात होते घरी, पण मी त्यांना आग्रह केला आणि त्यांना थांबून घेतलं काही करून. पण ते अजय सर, कसं वाटतं आज पार्टीचं नियोजन तुम्हाला?
तालुक्यात सगळ्या ठिकाणी नॉनव्हेज खाल्ला पण कळतच नाही.
एकदम झकास.
हा, एक नंबर.
एकदम खतरनाक. वा वा वा. इकडे इकडे ये राहिलं, ये राहिलं, या ना या ना या ना. हा अजून माईक थांब, घसत जाईल माईक, थांब.
आमचे खूप शरदजी काले यांचे मेवणे. सर, तुम्हाला काय वाटतं सर? दोन शब्द बोला या पार्टीविषयी सर.
बोला बोला, दोन शब्द बोला.
मला यांच्या मायकाची भीती वाटते, नक्की माईक आहे बरं असू दे, मायकाची गरज नाही आहे, पण खरंच चांगलं
कशी जरा विचार करून बोला, व्हायरल होणार आहे व्हिडिओ.
आजचा प्रोग्राम खूपच छान झालेला आहे.
हा, आणि आमचे कुमार भाऊ एकतर मेसेज करतात आणि एकतर असतात, त्यांच्याविषयी जरा
निलेश सर यांचं धन्यवाद मनापासून की त्यांनी आपल्याला भुईमुगाच्या शेंगांपासून गावठी कोंबड्यापर्यंतची व्यवस्था केलेली आहे.
हा, यांच्याविषयी पण घ्या, यांच्याविषयी पण घ्या.
कारण की पार्टी निलेश सरांनी मला आता ते कधीपासून सांगले पार्टी देतो, पण आज फायनली पार्टी दिली.
ठीक आहे,
या.
त्यांचं मनापासून आभार.
आभार. आणि आमचे माझे भाऊ अक्षय विरले यांचे परम मित्र, पण ते काही बोलू शकत नाही आज, कारण त्यांचीच पार्टी आहे, त्यांच्या पार्टीला आपण आलेलो आहे.
नाद केला आपण, वाया नाही गेला.
ते फक्त खाण्याचं काम करणार आहे.
काय?
आणि आमची स्वीट गर्ल आज चार चांद लगा देईस नाही.
हा, ती काय बोलू शकते? सुरुवातीच्या पासूनच झाले खरी मेन म्हणजे.
ए किरण, तुमचा घेऊन टाका तुम्ही काकडी.
अरे हो, सॉरी, कुठे ठेवू? चालाय सर, त्यांनी खतरनाक काम केलं आजचा. सोय चालू केला जेवाचा वाडाला. सगळी मंडळी बसले, खतरनाक अशी पार्टी आमच्या निलेश सरांकडून.
कढी बघ कशी आली तिथं, तिथं दाखव, कोय दाखव कोंबडा ते.
हा हा, कोंबडा कोंबडा आमच्या भात वाडाला बैठ सर.
Voice of Karjat
king गोलीगत.
king गोलीगत, पण त्यांचा पुढच्या वर्षी गोलीगत नाही झाला तर त्यांना SQ fix आहे.
अजून SQRQ ZQ.
पुढच्या वर्षी आधी सर हळदीला अशीच पार्टी होणार, सगळे आपले मेंबरशिप आणि त्याचं नियोजन करणार शरद काले.
अजून 100% व्हायला पाहिजे. हा.